नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेल्या मटकीपासून bhaji बनवणार आहोत. ही bhaji तुम्ही टिफिनलाही नेऊ शकता, अगदी पटकन तयार होते. तर त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो, लसूण पेस्ट, हळद, मीठ, लाल तिखट, जिरे, मोहरी, शेंगदाण्याचं कूट आणि मोड आलेली matki. कढई ठेवली आहे गरम व्हायला, त्यामध्ये तेल टाकायचं. इथे मी एक माप तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरे, त्यानंतर लसूण पेस्ट टाकायची आणि लसणाचा सोनेरी रंग येईपर्यंत परतायचा आहे. हलकासा लसणाचा रंग बदलला आहे, यामध्ये कढीपत्ता टाकूया आणि हे मिक्स करायचं. त्यानंतर बारीक कट केलेला कांदा टाकायचा. इथे मी एक मोठ्या साईजमध्ये कांदा बारीक कट करून घेतला. कांदा तेलामध्ये परतायचा आहे, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो टाकायचा. कांदा आणि टोमॅटो परत तेलामध्ये परतायचा आहे. टोमॅटो आणि कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचं, थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि हे सर्व मिक्स करायचं. सर्व आता मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये मोड आलेली matki टाकायची, त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि परत हे सर्व मिक्स करायचं आहे. सर्व छान असं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. matki भिजवलेली आहे त्यामुळे पाणी जास्त नाही लागणार, थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. bhaji आपल्याला आता शिजवून घ्यायची आहे. भाजीमधील पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि bhaji शिजलेली आहे. आता शेवटी कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा छान असं मिक्स करायचं. आपली मटकीची सुकी bhaji तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.